वसमतच्या शासकीय स्त्री रुग्णालय येथे रक्तदान शिबिरास मोठा प्रतिसाद. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून एक मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संदीप मोरे, डॉक्टर गोपाळ कदम, बाह्य संपर्क निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शैलजा कुपुस्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय स्त्री रुग्णालय वसमत येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अरुणा दहिफळे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला उद्घाटक म्हणून वसमतचे आमदार नवघरे हे होते. सदरील शिबिराला येथील पुरुष व महिला डॉक्टर तसेच पुरुष महिला कर्मचारी यांनी प्रचंड प्रतिसाद देत स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. तसेच काही रक्तदात्यांनीही ऐच्छिकपणे रक्तदान केले. या शिबिरामध्ये पंचवीस रक्त संकलन करण्यात आले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर शारदा मुंदडा, डॉक्टर दीपमाला पाटील, डॉक्टर श्रीकांत कुलदीपक, डॉक्टर अजय लोकडे, डॉक्टर गजानन शिराळे, डॉक्टर खाकरे व इतर वैद्यकीय अधिकारी यांनी सहकार्य केले. या शिबिरासाठी सहाय्यक अधिसेविका श्रीमती शेळके, परिसेविका श्रीमती पाटोळे, गडमवार, खंडागळे, कदम, रक्त संक्रमण तंत्रज्ञ गौज आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा रुग्णालय हिंगोली येथील रक्तपेढी कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. जिल्ह्यात सध्या रक्ताचा तुटवडा असताना या उपक्रमाच्या माध्यमातून झालेल्या रक्त संकलनाचा रक्ताची आवश्यकता असलेल्या रुग्णांना फायदा होईल अशी आशा आहे.
अठरा रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही रक्तदानाची प्रक्रिया चालूच आहे. अपेक्षा आहे की पंचवीसच्या पुढेच रक्तदान होतील. आणि खरं तर अ, खरं पाहिलं तर आज दिनांक एक मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आम्ही अ, आमच्या जिल्ह्याचे माननीय अ, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे शिबिर अ, शिबिराचं आयोजन केलं. शिबिराचं आयोजन करण्यामागचं कारण म्हणजे आता उ- उन्हाळा असल्यामुळं जिल्ह्यामध्ये सर्वत्र रक्ताचा तुटवडा आहे आणि आपल्या दवाखान्यामध्ये प्रसूतीसाठी बहुतांश रुग्ण येतात, त्यांना ॲनिमिया असतो, तर त्यांना ब्लड मिळत नसल्यामुळं आपल्याला जिल्हा स्तरावरून पण ब्लड मिळण्याची उपलब्धता थोडीशी कमी झालेली असल्यामुळं तुटवडा निर्माण होत आहे. हा तुटवड्यामध्ये कुठेतरी आमच्या दवाखान्याचं सहकार्य असावं या उद्देशाने आमच्या हॉस्पिटलमधील blood storage officer doctor Sharda Mundada, pathologist doctor Patil madam यांच्या दोघींच्या पुढाकाराने आणि सर्व डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आज हा अ, शिबिर अ, आयोजित करण्याचं मी ठरवलं. आणि आजचे जे रक्तदाते अ, नी अ, म्हणजे उत्स्फूर्तपणे रुग्णांचे नातेवाईक असतील किंवा अ, बाहेरून येणारे कार्यकर्ते असतील, युवा पिढीमधील मुलं असतील, आमच्या बहुतांशी म्हणजे आमच्या हॉस्पिटलमधील डॉक्टर्स यांनी अगदी जोडी जोडीनं डॉक्टर शिराळे सरांनी त्यांच्या सपत्नीक रक्तदान केलेलं आहे आजच्या शिबिरामध्ये. तर ही खरंच प्रशंसनीय बाब आहे आणि आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि ते खरंच चांगल्या पद्धतीने यशस्वी होत आहे. तर त्यामुळे आम्हाला आपल्या अ, म्हणजे रुग्णसेवेमध्ये रक्तदानाच्या माध्यमातून, या शिबिराच्या माध्यमातून आम्ही जे काही अ, खारीचा वाटा उचललेला आहे, तर तो यशस्वी झाल्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
मॅडम, आपण आज रक्तदान शिबिर ठेवलं आहे. जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. या रक्तदान शिबिरामुळे नागरिकांना फायदा होईल?
नक्कीच होईल. आता सध्या काय परिस्थिती आहे की अ, आपल्या रक्ताचा तुटवडा आहे अ, पूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये. काय आता उन्हाळ्यामध्ये तर सध्या सगळीकडेच रक्ताचा तुटवडा असतो. म्हणून आमच्या मॅडमनी, डॉक्टर अरुणा दहिफळे मॅडम, आमच्या एम एस मॅडम आहेत, त्यांनी एक इनिशिएटिव्ह घेतला आणि आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प आमच्या स्वतः वुमन्स हॉस्पिटल वसमत येथे ऑर्गनाईज करण्याचं डिसाईड केलं आणि फायनली आज आम्ही तिथे अ, म्हणू शकते मी आता की सक्सेसफुली चालू आहे. ऑलमोस्ट नाईन्टीन ब्लड बॅग्स आमच्याकडे आले आहेत आणि एक्सपेक्टेड की ट्वेंटी फाईव्ह होतील. आणि अम, जिल्हा टीम त्यांनी आमच्याकडे अ, येऊन पूर्ण सहकार्य केलंय, त्यांचा मी धन्यवाद करू इच्छिते.